विकास संस्था मेपठारावर पाणी यावं यासाठी संघर्ष करते आणि ह्या संघर्षाला यश काही भरपूर दिवसापासून आलेलं नाही, परंतु मागच्या वर्षी चारही ग्रामपंचायतींनी आपल्या ग्रामसभेत ठराव घेतला होता की येणाऱ्या काळात सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, त्यामध्ये लोकसभा असेल, विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, सर्वच निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा ठराव आपण सर्व ग्रामस्थांनी सर्वानुमते मंजूर केला होता आणि खऱ्या अर्थाने तो ठराव अंमलात आणण्याची आता वेळ आलेली आहे, कारण 10 दिवसावर लोकसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत. तर माझी सर्वांना विनंती असेल आणि ग्रामपंचायतच्या जो पठार भागाने पाणी संघर्ष समितीने जो बहिष्काराचा निर्णय घेतलेला आहे या मतावर संपूर्ण ग्रामपंचायतची बॉडी ठाम आहे. आपण सर्वजणांनी त्या निर्णयावर ठाम राहू अशी माझी अपेक्षा आहे. आपण सर्वजण बहिष्काराच्या ठरावावर निश्चितपणे ठाम राहू, कारण जर आपण असा काही वेगळा निर्णय घेतला तरच संपूर्ण राजकीय नेत्यांचं लक्ष आपल्याकडे केंद्रित होऊ शकतं आणि खरोखर खऱ्या अर्थाने हीच ती वेळ आहे आपल्याकडे सर्वांचं लक्ष केंद्रित होण्याची. तरी माझी सर्व पठारवासियांना आणि ग्रामस्थांना कळकळीची विनंती असेल की आपण सर्वजण ठरावाच्या बहिष्काराच्या ठरावावर ठाम राहू आणि येणाऱ्या काळात जी काही पाणी संघर्ष समितीची कोर कमिटी नेमली जाईल ती कमिटी जो निर्णय घेईल त्या निर्णयावर आम्ही सर्वजण त्या निर्णयाबरोबर सहभागी असू. एवढे बोलून थांबते. धन्यवाद.
बहिष्कारावर ठाम राहायचं आणि त्याच्या आतमध्ये जसं भाऊसाहेबांनी सांगितलं का एक आपली पठार भागाची एक समिती 10-15 लोकांची काय नेमायची आणि जर आपल्याला त्याच्यातून काही चालना मिळाली नाही नाही, समिती तर पहिली झालीच आहे ना, तर त्याच्यातून आपल्याला जर चांगला मार्ग मिळालाच मतदानाच्या अगोदर तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण जो काही निर्णय घ्यायचा तो सर्वानुमते घेणार आहे. परंतु आज ह्या निर्णयावर ठाम राहायचं का आपला बहिष्कार आहे आणि त्याच्यानंतर समिती काय निर्णय घेईल तो आपण ऐकणार.
परंतु चर्चेच्या अगोदर आपल्याला जर निरोप आला तर आपल्या गावातले जे काही आपण 7 जण नेमले, बाकीच्या गावात जे आहेत पहिले ते जातील, त्यांच्याबरोबर आपले म्हणजे सरपंचांना ते बोलावतातच, पंचायतीचे प्रतिनिधी असतील, सरपंच उपसरपंच असतील, याच्याबरोबर विकास सोसायटीचे समजा 4 लोक जायचे.
हात हात तुमचा. किरण शेट, किरण शेट, हो किरण, हात वरती करायला लावा, त्याशिवाय नाही. हां.
अगदी शिष्टमंडळ म्हणून नाही, आपल्याकडे यंत्रणा आहेच आहे, त्यांच्यावर ऑलरेडी पदाधिकारी आहेत, त्याच्यातल्या लोकांना घेता येईल. आणि आपण आज जी काही कोर समिती स्थापन केली त्यांना तो अधिकार देणार आहोत. त्यांना जर चर्चेला बोलावलं म्हणजे गावातला आपल्याला बोलावलं बाबा तुमचा बहिष्कार मागं घ्या, सन्मानानं ती कोर समिती जाईल आणि त्यांच्यामध्ये समाधानकारक जर चर्चा झाली आणि आपला विषय पुढे चालू राहील अशी खात्री झाली की तो एका दिवसात सुटणार नाही, तर ती जी कोर समिती आहे ती जे काही आपल्याला सांगायला आपण पुन्हा मिटिंग घेऊ किंवा प्रसिद्ध करू, त्याच्यानुसार पुढील कार्यवाही होईल असा निर्णय अंतिम ठेवायचा ना, बरोबर ना? या काळामध्ये कसं होतं, निवडणुका ही क्षणाची असते, वरचे नेते कुणी कोणाला टाळ्या देतात, कुणी कोणाच्या शेजारी बसतात, म्हणजे त्यांनी किती शब्द वापरू नये, कुणाला कोणाला तरी चालतं, पण आपण मात्र हो तर कुणी कोणाला दूषण द्यायचं नाही.
किरण शेठ हात तात्या हात उंचून करायला लावा. हात उंचवायला लावा.
मस्त चर्चा करा, माझी पार्टी आहे, तुमची पार्टी आहे, चर्चा असेल, परंतु एकच चर्चा पाहिजे सध्या. काय? चार चौघात, दोघा दोघात, चौका चौकात आमचा मतदानावर बहिष्कार, आणि पाटलांचा मतदानावर बहिष्कार, हा निर्णय कायम झालेला आहे. आपण सर्वांच्या या निर्णयाला एकमत असेल, सर्वांनी हात वर करावा.